नमस्कार, KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, गेल्या डिसेंबर महिन्यापासून आपण जर महाराष्ट्रात पाहिलं तर एकदम आवक मंद झाली, म्हणजे थांबलीच. आणि आता मधल्या काळात राजस्थान आणि गुजरातून माल पुण्यासारख्या ठिकाणी विकायला येत होते, परंतु आता महाराष्ट्रात आवक चालू झाली, थोडी थोडी आवक चालू झाली आणि आता मार्केटमध्ये मालही यायला लागली. परंतु आपण नाशिक मार्केट काही दिवस थोडंसं बंद ठेवावं लागलं, कारण तिथले सगळे व्यापारी हे राजस्थान आणि गुजरातकडे आपल्याच मार्केटकडे स्थलांतरित झालेले आहेत. आणि त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक भरोसा जर रेटचा पाहिजे असेल तर त्यांनी पुणे मार्केटला सुद्धा आपण येऊ शकता. आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा इतर ठिकाणच्या शेतकऱ्यांना मी नम्र आवाहन करेल की आता जो बी माल येतोय गुजरात, राजस्थान, पण त्याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या मालाला नेहमीच पसंती ही ग्राहकांनी देशभरातल्या दिलेली आहे. आणि म्हणून आपण जागेवर सौदा करत असाल किंवा इतर मार्केटला जात असेल तर आता पुणे मार्केटला ही आवक ही आता हळूहळू हळू वाढेल या दृष्टिकोनातून आता आवक चालू झालेली आहे. आणि मी पण मधल्या काळात बराचसा राजस्थान गुजरातच्याच मार्केटकडं जास्त लक्ष केंद्रित केल्यामुळं थोडासा नक्कीच याही ठिकाणी माझा येण्याचा योग कमी आला असेल, परंतु इथली सिस्टीम ही बऱ्यापैकी काम करत असताना शेतकऱ्यांना एक चांगला न्याय देत होती. परंतु मधल्या काळात मालच नसल्यामुळं बरेचसे व्यापारी महाराष्ट्रातनं गुजरात राजस्थानलाच गेले. परंतु आता जर महाराष्ट्रातला माल चालू झाला तर पहिली पसंती ही महाराष्ट्रातल्या मालालाच व्यापारी देतोय. त्यामुळं जाग्यावर देत असाल, इतर ठिकाणी टाकत असाल माल तर पुणे मार्केटला KD Chaudhari Dalimb Yard पुणेला आपण माल आता स्टार्ट करायला हरकत नाहीये, कारण व्यापारीसुद्धा आता तिकडल्यापेक्षा महाराष्ट्रातल्याच मालाला डिमांड करू पाहतायत. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सध्या आम्ही इंदापूर मार्केट मालाअभावी किंवा नाशिक मार्केट इथल्या सीझन अभावी जरी थांबवलं असेल तरी पुणे मार्केट हे 12 महिनेच चालू असतं. आणि त्याच्यामुळं आताचे जे रेट मिळत आहेत ते पुण्यामध्ये आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इथून पुढं हे पाहत जाऊन आपण इतरत्र इकडं तिकडं माल पाठवत असाल, जाग्यावरती देत असाल तर आता इथून पुढं आपण स्वतः या सिस्टीमला पाहण्यासाठी एकदम मोकळे या आणि मग माल आपल्याला KD चौधरीकडे टाकायचा, जाग्यावर द्यायचा का इतर मार्केटला पाठवायचा याचा निर्णय आपण नक्कीच कराल. आणि इथून पुढचा काळ आपल्याला राजस्थान गुजरातच्या पेक्षाही महाराष्ट्राला नेहमीच चांगला राहिला, कारण तिथल्या मालापेक्षा महाराष्ट्रातले माल हे नक्कीच चांगले आहेत, क्वालिटी आहे आणि इथली ग्लेजिंग किंवा इथला रसरशीतपणा किंवा टेस्ट ही देशभरामध्ये चांगली ग्राहकांना पसंतीला उतरल्यामुळं आपण नेहमीच दोन राज्यापेक्षा जास्त रेट घेऊ शकतो, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून आता इथून पुढं जर आपला माल चालू होत असेल तर त्याला एक आपल्याला नक्कीच फायदा आहे की द्राक्ष या वर्षी कमी असल्यामुळं रेट हे चांगले राहणार आहेत. आणि म्हणून आपल्या मनात जर धाकधुकी असेल तर ग्राहक इथं आहे का, राजस्थान गुजरातला स्थलांतरित झालाय का, तर ते कितीही स्थलांतरित झालं तरी शेवट महाराष्ट्रातल्या मालासाठी ग्राहक हा वेटिंगमध्येच आहे आणि त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये द्राक्षाचं जे पीक आहे ते खूप कमी आहे, त्यामुळं यावर्षी रेट खाली येईल अशी मनामध्ये जरी शंका असेल तर बिलकुल नाही, रेट खाली येणार नाहीत आणि त्याचा इथून पुढचा काळ हा नक्कीच चांगला आपल्यासाठी असेल. परंतु जूनच्या नंतरचा काळ हा उत्तर भारतातल्या आंब्यावरती ठरतो, तिथल्या मोहर आणि तिथल्या आंब्याचं उत्पादन हे किती निघतं त्याच्यावरती ठरतं. त्यामुळं आजपर्यंत 3-4 वर्ष तर जून जुलैमध्ये जे 15 तारखेपर्यंत पूर्वी मंदी असायची ती मंदी आपल्याला जाणवली नाही, कारण मालच कमी होते महाराष्ट्रात. त्यामुळं आपल्याला आता इथून पुढचा काळ नक्कीच चांगला असताना उत्तर भारतातला फक्त इफेक्ट हा आंब्यावरती तयार होतो की जो आंबा जास्त असेल तर. त्यामुळं इथून पुढं आपल्याला असं वाटलं की बाजार मंदी राहतील तर मी सांगू इच्छितो की मेपर्यंत बाजार मंदी नसेल एवढी गॅरंटी मी या निमित्तानं देतो. आणि कुणालाही माल आत्ता तोडायचा असेल, विरळून काढायचा असेल तर आपण मोकळे या किंवा मला आपल्या दुकानाला संपर्क करा, मला संपर्क करा आणि आपली मनातली शंका दूर करा. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच शेतकरी बंधूंना महाराष्ट्रातील करू इच्छितो. धन्यवाद.